आता जो नुकताच म्हणजे मोठा चर्चेचा विषय होता, महाराष्ट्रातच नाही पूर्ण देशभर, आंतरराष्ट्रीय स्तरावर पण, लोकसभा इलेक्शनमध्ये जर सगळ्यात जास्त चर्चा झाली असेल तर ravindra waykar विरुद्ध amol kirtikar. या प्रकरणात काय झालं की एक मिड डेने बातमी छापली की ते जे ravindra waykar यांचे नातेवाईक आहे मंगेश पंडिलकर आणि जे तिथलचे निवडणूक विभागातले जे कर्मचारी होते दिनेश गुरव, तर दिनेश गुरवनी त्यांचा मोबाईल हा पंडिलकर यांना दिला. तो मोबाईल ई व्ही एमशी कनेक्टेड होता. त्या मोबाईलवर यांनी ओ टी पी बोलावला, मग ई व्ही एम मशीन उघडली, त्याच्यामध्ये त्यांनी मतं वाढवले आणि असं वायकर जिंकून आले. हे काय जे काय त्यांनी असे बालकथा त्यांनी चंदामामाचे कथा छापल्या जे काय. त्याच्यावर पोलिसांनी प्रेस नोट जारी केली, सांगितलं की हे सगळ्या खोटे आहेत आणि क उपजिल्हाधिकारी वंदना सूर्यवंशी मॅडम यांनी पण ते सगळे चुकीचं घोषित केलं. त्याच्याबद्दल त्यांनी प्रेस नोट काढली, प्रेस कॉन्फरन्स घेतली. हा एक विषय झाला. त्याच्यानंतर मिड डेने माफी मागितली, त्याचा एक व्हिडिओ aakar D G नाईनने केला. ती माफी मागितल्यानंतर मिड डेची बातमी प्रकाशित झाली आणि बाकी जे हे होते इमानदार लोक होते त्यांनी त्यांच्या लक्षात आलं की हां सत्य काय, म्हणजे ऑनेस्ट लोक होते, इमानदार म्हणण्यापेक्षा ऑनेस्ट, की सत्य काय आहे. पण आता काही काही लोक त्यांची डिसऑनेस्टी काय केल्या जात नाही. लोकांना सांगायचं आम्ही न्यायासाठी लढतोय, हक्कासाठी लढतोय, आणि डिसऑनेस्टी कशी करायची याचं बेस्ट एक्झाम्पल आहे ही जी केस आहे भारत खिमजी शहा यांच्यातर्फे मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट asim sarode यांनी एक रीट पिटिशन फाईल केली. त्या रीट पिटिशनचा नंबर आहे stamp number one seven two one six of twenty twenty four. त्याचं फाईल केली आहे डेट एकवीस जून दोन हजार चोवीस. त्या पिटिशनमध्ये जो त्यांनी न्यायालयाची फसवणूक केली आहे आणि ते त्यांनी गंभीर गुन्हे केले आहे कोर्ट अवमानाचे, परजुरी फोर्जरीचे, आणि काय यांच्यावर कारवाई होऊ शकते त्याचा हा आजचा विषय आहे. त्यांनी ही पिटिशन जी फाईल केली आहे ती पिटिशन फाईल केली आहे मिड डेच्या त्या सोळा सहाच्या त्या बातमीच्या आधारावर, की जी बातमी स्वतः मिड डेनं नंतर सांगितलं की ही चुकीनं छापण्यात आली, त्याची माफी मागितली. त्या मिड डेने जी स्वतः माफी मागितली सतरा तारखेला, ती गोष्ट यांनी यांच्या एकवीसच्या ॲफिडेविटमध्ये लपवून ठेवली, कोर्टाला सांगितले नाही. एक दुसरं, त्यामध्ये जे पोलिसांची प्रेस नोट आहे, जी यांची डेप्युटी कलेक्टर वंदना सूर्यवंशी यांची जी प्रेस नोट आहे ती पण लपवून ठेवली. आणि पो ॲफिडेविटवर सांगतात की पोलिसांनी सांगितलं की तो मोबाईल हा ई व्ही एमशी कनेक्ट आहे, हे सगळं त्यांनी ॲफिडेविटवर रिपीट केलं. तर न्यायालयाकडून काही लपवून ठेवणं आणि न्यायालयात खोटं शपथपत्र देणं, suppression of fact, making a false statement on oath, on affidavit, हा I P C एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव, एकशे नव्याण्णव, दोनशे, त्याच्यानंतर चारशे सहासष्ट आणि मिळून केलं, समजा वकील पण आहेत तर ते पण आरोपी ठरतात, तर असे thirty four, one twenty B, one zero seven असे section of I P C आहेत आणि त्याच्यामध्ये ॲप्रॉक्सिमेट सात वर्षापर्यंत शिक्षेची तरतूद आहे. एक हा section two C criminal contempt, याच्यामध्ये section section twelve Contempt of Court Act nineteen seventy वनमध्ये सहा महिने शिक्षेच्या तरतुदीचा गुन्हा आहे. हा एक पार्ट झाला. ह्याला तर मला वाटते आता कॉमन मॅनला याच्यापेक्षा जास्त काही सांगण्याची आवश्यकता नाही. दुसरा एक आणखीन याच्यात सिरियस विषय आहे. यांच्या प्रेयर पिटिशनची प्रेयर काय आहे, वन ऑफ the prayer की या याच्या आधारावर यांचं इलेक्शन व्हॉइड हे डिक्लेअर करा श्री वायकरांचं, आणि ते तर जाऊ द्या, ते तो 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 एक वेगळा हे आहे. एक इंटरेस्टिंग प्रेयर आहे. हायकोर्टाला रिट मागितली आहे की thorough inquiry of the said incident date this in this registered as F I R under supervision of this High Court. Respondent number one यांना सांगितलं की त्या एफ आय आरचं thorough investigation under supervision of the High Court. आणि रिस्पॉन्डंट नंबर फोर पोलिसांना सांगितलं की इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट करा साठ दिवसाच्या आत पोलिसांना. हा एफ आय आर कोणत्या सेक्शनमध्ये आहे? एफ आय आर नंबर दोनशे एक हा तहसीलदार फिर्यादी आहेत आणि तो आहे सेक्शन एकशे अठ्ठ्याऐंशी आणि ऑफ I P C. याच्यात तहसीलदारांची पण चूक आहे आणि या लोकांची पण चूक आहे. पहिली चूक अशी आहे की आपल्या सी आर पी सी एकशे पंच्याण्णवमध्ये तरतूद आहे की जर एखाद्या अधिकाऱ्याच्या आदेशाचं उल्लंघन झालं तर तो गुन्हा होतो एकशे अठ्ठ्याऐंशी. इथे गुन्हा काय झाला? तहसीलदारांचे आदेश होते, निवडणूक आयोगाचे आदेश होते की काउंटिंगच्या तिथे मोबाईल आणायचा नाही, मोबाईल वापरायचा नाही, तर यांनी मोबाईल वापरला मंगेश पाटीलकरने, तर म्हणून हा गुन्हा झाला एकशे अठ्ठ्याऐंशीचा. आणि दुसरे आणखीन किती गुन्हे झाले असतील, पण हा मेन गुन्हा एकशे अठ्ठ्याऐंशीचा.
जेव्हा एकशे अठ्ठ्याऐंशी किंवा एकशे पंच्याण्णवमध्ये जे बार असलेले गुन्हे आहेत त्याच्यामध्ये जेव्हा गुन्हा घडतो तेव्हा पोलिसांना, पुन्हा रिपीट करतो, पोलिसांना एफ आय आर गुन्हा दाखल करण्याचा, तपास करण्याचा, आरोपपत्र दाखल करण्याचा कोणताही अधिकार नाही. असे हजारो एफ आय आर मुंबई उच्च न्यायालय, देशातले इतर उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने खारिज केले आहेत. आणि असे तक्रार देणारे जे तहसीलदार आहेत, ज्यांनी पोलिसात तक्रार दिली किंवा त्या लोकांवर दंड बसवला आहे, असे जिल्हाधिकाऱ्यांवर दंड बसवला आहे. तर हा इन्व्हेस्टिगेशन आणि एफ आय आर हे सगळं चुकीचं आहे, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. आता हा जो एफ आय आर घ्यावयास लावला, हे तर काय ओरडले हे लोक, म्हणे तक्रार मी दिली होती, माझ्या तक्रारीवर तर कारवाई केलीच नाही, तहसीलदाराच्या तक्रारी केली आणि मला त्यात विटनेस बनवलं, हा त्यांचं एक म्हणणं आहे. आता बाकी तर थोडं मला वाटते आपले अनिल परब साहेब ते जे शिवसेनेचे आहेत ते वकील आहेत, ॲडव्होकेट आहेत वाटते अनिल परब साहेब, तर त्यांनी त्यांना हा कायदा माहीत नसावा किंवा का ते हे लपवत आहे ते त्यांचं त्यांना माहीत. तर ज्या लोकांनी अधिकार क्षेत्राबाहेर जाऊन म्हणजे तहसीलदारांनी फाईल केला आहे फार एक, किंवा ज्यांनी त्यांना असं करावाच लावला, ते सगळे पोलीस यंत्रणेचा दुरुपयोग हा अनाधिकृत कामासाठी करणे, याच्यासाठी पोलीस यंत्रणा म्हणजे कोणाची पर्सनल प्रॉपर्टी नाही, ते आपल्या सगळ्यांचं आहे, हे जनतेचं राज्य आहे, बा संविधानाने देश चालतो ना, तर we are the master of the democracy. इथलचे real मालक ही जनता आहे. तर जनताच्या टॅक्सपेयरच्या मनीतून ह्या सगळ्यांचे पगार निघतात, ते पोलीस अधिकारी असो, निवडणूक अधिकारी असो, कोणी असो, ती जी प्रॉपर्टी आहे, जे पोलिसांचा जो सगळा म्हणजे पोलीस स्टेशनचा खर्च आहे तो सगळा जनतेच्या पैशातून निघतो. तर ती जी मालमत्ता आहे जनतेची, त्याचा दुरुपयोग अनाधिकृत कामासाठी करणारा पोलीस अधिकारी असो की त्याच्याकडून तसे काम करून घेणारा, चाहे ते दबाव आणणारे शिवसेनेचे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, संजय राऊत, हे कोणी असो, amol kirtikar पासून सगळे, हे सर्व I P C चारशे नऊ मध्ये आजीवन कारावासाच्या शिक्षेच्या कारवाईस पात्र आहेत. तर आणि हे मंगेश पांडिलकर, हे जे दिनेश गुरव यांना जो एवढा त्रास झाला, हे चालू आहे सगळं ओरडणं, आता पोलीस त्यांना अटकच करणार आणि हे करणार, तर ते लोक यांच्या अगेन्स्टमध्ये I P C दोनशे वीस नुसार मानहानी बाकी किंवा कॉम्पेन्सेशन टॉर्चरसाठी हे कारवाई करू शकतात त्यांच्या अगेन्स्टमध्ये. हा पार्ट ए झाला. पार्ट बी काय आहे की असं ॲफिडेव्हिट, अशी पिटिशन हायकोर्टात दाखल करतात ॲडव्होकेट asim sarode.
आणि प्रेयर मागतात की पोलिसांना सांगा इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट करून चार्जशीट फाईल करा, की ज्याच्यात सुप्रीम कोर्टाने सांगितलं चार्जशीट दाखल होऊ शकत नाही, कोणताच देशातलं न्यायालय त्याचं कॉग्निझन्स घेऊ शकत नाही. हे सुप्रीम कोर्टाचं जर कंटेम्प्ट झालं की न्यायालयाच्या न्यायव्यवस्थेचा दुरुपयोग करून हे जे घेतायत वकील, तर याच्याकरिता आम्ही जो अर्ज दाखल करतोय कंटेम्प्टचा, आमची प्रेयर आहे की यांच्यावर फौजदारी तर परजुरी कंटेम्प्टची तर कारवाई करावीच, परंतु ते वकील आहेत, वकिलांना दोन त्यांच्या चुका असू शकतात. एकतर त्यांना कायद्याचं ज्ञान नसेल किंवा कायद्याचं ज्ञान आहे पण जाणून बुजून त्यांनी अशी याचिका दाखल करून लोकांना भ्रमित करण्याचा किंवा स्वतःच्या चुका लपवण्याचा काहीतरी हा काही त्यांचा विचार असेल किंवा त्यांचा प्रयत्न असेल, तर त्याकरिता त्यांना त्यांच्या अगेन्स्ट कारवाईकरिता Bar Council of Maharashtra and गोवाकडे त्या उच्च न्यायालयाने हे प्रकरण पाठवावं आणि टाइम बाउंड मॅनरमध्ये त्याच्यात कारवाई करून त्यांची सनद रद्द करण्याची कारवाई करण्याची जी काही प्रोसिजर आहे section thirty five of the Advocates Act, तर ते कारवाई करावी. ही आमच्या मागणीसाठी आम्ही आता आमची पिटिशन दाखल करतो.